आजच्या कथेचे नाव आहे सत्याचा विजय। खूप वर्षापूर्वी विद्यानगर नावाच्या एका नगरात धर्मसेन नावाचा राजा राज्य करत होता. तो न्यायप्रिय, दयाळू आणि सत्यवादी होता. त्याचं राज्य सुखसमृद्धीत भरलेलं होतं. प्रजेवर त्याला अतोनात प्रेम होतं. पण राजाला एक मोठा प्रश्न होता, आपला खरा वारस कोण? राजाचा मुलगा युवराज अर्जुन हुशार, शूर आणि शक्तिशाली होता, पण त्याचा स्वभाव गर्विष्ठ आणि थोडासा स्वार्थी होता. दुसरीकडे मंत्रीराज पंडित वर्माचा मुलगा सोमनाथ दरबारात एक लहान अधिकारी होता, पण त्याचं हृदय पवित्र, बोलणं मधुर आणि विचार संतुलित होते. राजा त्याच्यावर खूप खुश होता. एक दिवस राजाने ठरवलं, मी माझ्या मृत्यूपूर्वी वारस ठरवणार आहे, पण केवळ गुणांवरून. त्यांनी दोघांनाही एक सारखीच जबाबदारी दिली. तुम्हाला दूरच्या गावात जाऊन एक सप्ताहात असहाय्य लोकांना मदत करून परत यायचं आहे. कोण किती चांगलं कार्य करतो ते पाहूनच मी वारस ठरवीन. अर्जुन एका मोठ्या लवाजमासह गेला. त्याने जेवण वाटलं, सोनं वाटलं आणि आपली कीर्ती पसरवली. लोकांनी त्यांचं कौतुक केलं, पण त्याच्या दयेमागे गर्व दडलेला होता. सोमनाथ मात्र एकटाच निघाला. त्याने वाटेत एका गरीब विधवेला अन्न दिलं, एका वृद्ध माणसाच्या घराची छप्पर बांधून दिली, एका अंध मुलीला शिकवायला सुरुवात केली. त्याने कुठेही आपलं नाव सांगितलं नाही. सात दिवसानंतर दोघेही परतले. राजा विचारतो, काय केलं दोघांनी? अर्जुन म्हणाला, माझ्या नावाने गाव उजळलं, मी खूप दान केलं, लोक माझ्या नावाने घोषणा करतात. सोमनाथ नम्रपणे म्हणाला, मी जे केलं ते लोकांच्या गरजेसाठी केलं. मी फक्त त्यांचं आयुष्य थोडंसं सुलभ करायचं होतं. राजा विचारात पडला. त्याच रात्री वेताळ त्याच्या स्वप्नात आला. वेताळ म्हणाला, राजा धर्मसेना, कोण अधिक पात्र आहे तुझ्या सिंहासनासाठी? गर्विष्ठ अर्जुन की नम्र सोमनाथ? आता जर तू चुकीचा निर्णय घेतलास तर तुझं राज्य अराजकतात जाईल. राजा सकाळी उठल्यावर दरबारात आला आणि जाहीर केलं, राज्याचा वारस अर्जुन नव्हे तर सोमनाथ असेल, कारण राजाचा खरा उत्तराधिकारी तोच असतो जो प्र जो प्रजेचं दुःख आपलंसं समजतो आणि निस्वार्थपणे सेवा करतो. अर्जुन रागावला, पण नंतर त्यालाही आपली चूक उमगली. तो सोमनाथकडून शिकू लागला. पुढे दोघांनी मिळून राज्य उत्तम रीतीने चालवलं.
शिकवण: सत्तेसाठी शक्ती नव्हे, तर करुणा आणि निस्वार्थ भाव गरजेचा असतो. खरा राजा तोच जो जनतेच्या मनात राज्य करतो.